सो हॅलो गाईज, मी विक्रांत, व्ही जी व्लॉग्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्लॉगचा कारण असं आहे की आज आम्ही मस्त फिरायला चाललो आहे आणि सगळे भाऊ आहेत, आम्ही दोघेजणं, आम्ही तिघेजणं भाऊ आहोत. आणि जस्ट आज दापोली तालुक्यातली आपली मस्त पन्हाळगडची लेणी, आम्ही आलो आज लेणी बघायला. हे बघा इकडे आहेत सगळे, राजभाऊ, साहिल शेठ. चला आपण बघून बघूयात लेणी. इकडे हा बोर्ड आहे. इकडे हे बघ, हे सात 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 बहिणी,
हे सात बहिणी आहेत का?
हा या सात बहिणी, पहिली भवानी, कुलस्वामिनी, तुळजा भवानी, ह्या सात आसरा बहिणी आहे. बघ तुझी बहीण. हे नको जाऊ आतमध्ये. लेणी बघितली, आता आपण चाललोय थोडंसं मोसम बघायला. इकडं मोसम मस्त आहे. मोसम नसताना गर्लफ्रेंड नसताना इकडे एकदम नुसती आमरई आहे इकडे सगळी, ही सगळी आमरई आहे इकडे. आता आपण कुठे चाललो साहिल?
समोरची लेणी बघायला ते काय?
अजून आहेत अजून पुढे लेणी, पूर्ण ही एक लाईन मध्येच आहे सगळं.
अरे बापरे,
इथून ही सुरुवात होते सगळी अशी. बघूयात आपण.
पांडव राहायचे ना? हा कुठं?
मागची हिस्ट्री नाही माहिती मला. इकडे ना इथे बघ, आतमध्ये नको जाऊ, वटवाघूळ आहे, खातील तुला.
दाखव साहिल. हा बघा, आंबा आम्हाला भेटलेला आहे एकदम वन साइड मध्ये.
तू.
हो, मस्त लेण्या बिण्या बघितल्यात. हे बघा, इकडं मस्त लेण्या आहेत आपल्या. हे बघा, इकडे इकडे मस्त साहिल शेट आहेत. साहिल शेट, साहिल शेट, इकडे करवंद काढतायत. तर खाली मस्त लेण्या, मस्त नदी आहे. इकडं नदी, इकडं लेणी आणि मध्ये आम्ही. शेट शेट धडपड धडपडलेत धडपडलेत आणि पाय अंगठा घेते नाही फोडून. काय र, अंगठा कुठं फोडलास? हां, अंगठा घेते नाही फोडून धडपडलेत. आणि साहिल शेट त्यांचं औषध लावतायत, रानटी औषध. मस्त नदी आहे खाली, एक नंबर व्ह्यू वाटतोय.
दगड हवाय.
काय आंबो बरेच आले आहेत.
ए बाबा, ए मारू नको ए.
कोण नजर मारतोय? होय साहेब, राज ते राज झिला बिला आणलंस काय?
हा. अरे झिला कसलं हे?
आंबा उतरा.
आंबा कसला उतरवतोय? आंबा हाय तिथं, आपण कोण उतरवणार?
कोण साहेब? हा, दगडी नको करू. नको, जाऊ दे. तुझ्या डोक्यात पडला तर बघ.
ए वा, दगडी ठेव खाली.
हे उन्हा- उन्हात ना पिरी पिरी आहे.
ए.
बायांच्या काय गाणं
ए आयानु बायानु सासरा जाते या माझ्या
सासरी जाते माझ्या बायानो,
ए.
आईकडे होते आणि दादा मुंग माझी जाणीत होते.
ताना भुका
माझ्या आईकडे होते आणि दादा मुंग माझी जाणीत होते.
सासरी सेवा देतील तेव्हा देतील तेव्हा.
काय म्हणते आयानु बायानु सासरी जाते बायानो.
ते.
पाणी बघ, थंड आहे.
सो हॅलो गाईज, आम्ही आलोय आता मस्त हर्णे बंदरवर. हा आपला दापोलीचा हर्णे बंदर. इकडे मस्त समोर समुद्र आहे, दाखवतो तुम्हाला समुद्र. हा सगळा समुद्र आहे, पूर्ण पूर्ण सगळा समुद्र आहे हा.
हा.
तो बघ किल्ला.
तो सुवर्णदुर्ग.
लाटा बघ काय सुसाट आहेत.
मोठ्या फोन.
मार मार.
थांब. मार.
तुझा ब्लॉगचा नाद नाही करणार
आणि
गाईस, आपण आज आलोय कड्यावरचा गणपती.
सेकंड लास्ट डेस्टिनेशन.
बघूयात. हा आपला सेकंड लास्ट लोकेशन आहे आणि याच्यानंतर लास्ट मुरुड सनसेट बघूयात आणि मग घरी. तर चला बघूयात कड्यावरचा गणपती.
साहिल, चल.
चल चल, बस झालं.
हा.